विचारासाठी, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारासाठी लढणारे व हा विचार सामान्य लोकांपर्यंत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाण्यासाठी गेले पंचवीस तीस वर्ष प्रयत्न करणारे प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर दीपक काटे नावाचा जो भाजपचा कार्यकर्ता आहे त्यांनी जे कृत्य केलं त्याचा आम्ही सर्वजण निषेध करतो. खरं तर आपण बघितलं तर या महाराष्ट्रामध्ये असे काही लोक आहेत ज्यांना दाभोळकरांचे विचार पटले नाहीत, पानसरेंनी जो खरा इतिहास लोकांसमोर आणला तो त्यांना पटला नाही. त्याच्याच बरोबर कलबुर्गी यांना समाजाला जो विचार दिला तो त्यांना पटला नाही. त्याच्याच बरोबर पत्रकार गौरी लंकेश यांनी सत्यासाठी जो प्रयत्न केला हा त्यांना पटला नाही. अशा विचाराची जी लोक या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आहेत अशाच लोकांना प्रवीणदादा गायकवाडांनी जो पुरोगामी विचारासाठी केलेला प्रयत्न आहे तो तिथं पटला नसावा असं आपल्याला सर्वांना बोलावं लागेल. हा जो दीपक काटे तो भाजपचा कार्यकर्ता आहे हे आपल्या सर्वांना त्या ठिकाणी माहिती आहे. पुण्याच्या एअरपोर्टला सुद्धा एक पिस्तूल आणि अठ्ठावीस कारतूस जसं की बॉर्डरवर जाऊन हा स्वतः त्या ठिकाणी लढणार होता असं कुठंतरी आपल्या सगळ्यांना वाटतं. आता हा पिस्तूल खरा आहे का नाही त्याला लायसन्स आहे का हे आपल्याला बघावं लागेल. पण त्याच्याच बरोबर आपण जर बघितलं तर युवा भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा युवा संयोजक पश्चिम महाराष्ट्र असं काहीतरी त्या दीपक काटेचं पद आहे. म्हणजे हा व्यक्ती कुठल्या विचाराचा याचा अंदाज या ठिकाणी आपल्या सर्वांना लागतो. आणि काल जर आपण बघितलं तर काल प्रवीणदादा गायकवाडांना गाडीतून बाहेर काढण्यात आलं. झुंडाशाहीच्या माध्यमातून काही दहा वीस लोक तिथं उभे होते, त्यांनी त्यांना बाहेर काढलं आणि शाई फेक केली.
प्रवीणदादा लढणारे आहेत, घाबरणारे नाहीत, ते साईडला जाऊन थांबले. या झुंडाशाहीच्या लोकांनी, या दीपक काटेली, या भाजपच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी प्रवीणदादांना परत एकदा रस्त्यावर आणलं. परत कुठेतरी त्यांना कदाचित आपल्याला म्हणावं लागेल, हा त्यांना मारण्याचा कट होता. आम्हाला असंही कळतंय की त्या दीपक काटेकडे बंदूक होती, पिस्तूल होता. खरं काय हे लोकांसमोर तिथं आलं पाहिजे. आणि प्रवीणदादा गायकवाडांवर जो मारण्याचा कट होता, नाही तर मारण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी त्यांना झाला, त्यांचा विचार हा संपवण्याचा प्रयत्न जो झाला, त्या दीपक काटेवर एक कडक कारवाई लवकरात लवकर करणं तितकंच महत्वाचं आहे. आणि त्याच्याच बरोबर हा दीपक काटे जो स्वतःच्या भावाचा झाला नाही, असंही आम्हाला समजतंय की त्यांनी स्वतःच्या भावाला त्या ठिकाणी मारलेलं आहे, त्याला मृत्युमुखी पाडलेला आहे. जेलमध्ये सुद्धा हा दीपक काटे जाऊन आलेला आहे. स्वतःचे आई वडील सुद्धा त्याला स्वीकारत नाही. अशा व्यक्तीला भाजपली एक पद देऊन त्याला कसं स्वीकारलं? म्हणजे कुठंतरी पुरोगामी विचाराचा आवाज दाबण्यासाठी हा जो प्रयत्न भाजपकडनं केला जातो, याच्यात गुंड हे मुद्दामून आणले जातात, या गुंडांना पद दिलं जातं आणि गुंडाशाही आणि दडपशाही ही कुठंतरी त्या ठिकाणी भाजपकडनं पुरस्कृत केली जाते, असं आमच्या सगळ्यांचं म्हणणं आहे. काही दिवसांपूर्वी आपण बघितलं, जनसुरक्षा कायदा हा कडव्या डाव्यांचा विरोध करण्यासाठी या ठिकाणी आणला. आम्ही म्हणलो तुम्ही ज्या पद्धतीने त्याचं डेफिनेशन केलेलं आहे याच्यामध्ये बदल हे करावे लागतील, पण ते बदल त्या ठिकाणी त्यांनी ऐकले नाही. मग कडव्या डाव्यांबद्दल आपण चर्चा केली, मग कडव्या उजव्यांबद्दल आपण चर्चा करणार आहे का? अशा पद्धतीने जर कुणी कुठं वागत असेल त्याचा निषेध आम्ही सर्वजण करतो व त्याच्याच बरोबर अशा लोकांवर कारवाई ही लवकरात लवकर त्या ठिकाणी झालीच पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. आम्ही सर्वजण प्रवीणदादा गायकवाडांबरोबर आहोत. अनेक वर्ष त्यांनी शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार लोकांपर्यंत नेला. पाच हजार पेक्षा जास्त युवांना त्यांनी नोकऱ्या दिल्या. असं म्हणावं लागेल, ज्या सरकारला जमत नाही एवढी सत्ता असताना सुद्धा एक सामाजिक कार्यकर्ता ते करून दाखवतो. भारतात नोकऱ्या दिल्या, भारताच्या बाहेर नोकऱ्या दिल्या, पण हा जो कट रचला गेला होता प्रवीणदादा गायकवाडांना मारण्याचा, याच्यात खोलात जाऊन एस आय टी स्थापन करा, नाहीतर जी कारवाई तुम्ही करायची करा, पण या विषयाच्या मागे कोण होतं हे समस्त महाराष्ट्राला सांगण्याची खऱ्या अर्थाने वेळ ही आलेली आहे असं आम्ही सर्वजण त्या ठिकाणी बोलतो. आणि महाराष्ट्रामध्ये असणारे सर्व पुरोगामी विचाराचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांना एक या महाराष्ट्राचा नागरिक म्हणून मी विनंती करतो, प्रवीणदादा गायकवाड असतील आणि असे अनेक हजारो सामाजिक कार्यकर्ते आहेत जे पुरोगामी विचार घेऊन पुढे चाललेले आहेत. अशा लोकांच्या पाठीमागे आपल्या सर्वांना भक्कमपणे उभा राहावं लागेल. विचार टिकला पाहिजे. विचार कुणीही मारू शकत नाही, पण व्यक्ती पण तितकाच महत्वाचा आहे. त्यामुळे कृपा करून मी आपल्या सर्वांना विनंती करतो, अशा सामाजिक कार्यकर्त्यांच्या पाठीमागे आपल्या सगळ्यांनाच भक्कमपणे उभं राहावं.